आरोग्यदायक माती हा उत्तम अन्न निर्मितीचा पाया आहे, असे तालुका कृषी अधिकारी ऋतिका डेरे म्हणाले आहेत. शेतकरी अत्यंत कष्ट घेऊन मौल्यवान असे पीक काढतात, मात्र शेतजमिनीतील मूल्यद्रव कमी झाल्यामुळे उत्पादनात घट होते. अशा वेळी योग्य प्रक्रियेद्वारे माती परीक्षण करणे गरजेचे असते. आरोग्यदायक माती हाच उत्तम अन्न निर्मितीचा पाया आहे, असे प्रतिपादन तालुका कृषी अधिकारी बाभुळगाव ऋतिका डेरे यांनी केले. बाभुळगाव येथील हर्षिता नगरी येथे सम्राट दाल मिलमध्ये निमशासकीय स्वराज्य मृदा चाचणी व माती परीक्षण प्रयोगशाळा कार्यान्वित करण्यात आली आहे. यावेळी त्या अध्यक्षस्थानी उपस्थित होत्या. भारत सरकारच्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत तालुकास्तरीय प्रयोगशाळेचे उद्घाटन 2 फेब्रुवारी रोजी जिल्हा सर्वेक्षण मृदा चाचणी अधिकारी श्रीमती MB Kawade यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मंडळ कृषी अधिकारी अनिल राठी, सहाय्यक कृषी अधिकारी उमेश बांगलकर, सहाय्यक जिल्हा मृदा चाचणी अधिकारी रवी मेश्राम, माजी पंचायत समिती सभापती शशिकला दिघाडे, रमेश मोते यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन S Kawade यांनी केले. सर्व शेतकऱ्यांनी आपली शेतातील माती परीक्षण करून घेणे अनिवार्य आहे, जेणेकरून मातीची उत्पादन क्षमता तुमच्या लक्षात येईल. त्यानुसार पिकांची लागवड करणे आवश्यक असेल. खते, बियाणे यांचे नियोजन करणे सोपे जाईल. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रयोगशाळा प्रमुख सुप्रिया दिघाडे यांनी केले. त्यांनी सांगितले की या प्रयोगशाळेत pH, जैविक carbon, nitrogen, potash, sulphur, zinc, boron, iron, manganese, copper इत्यादीसह 16 प्रकारच्या मातींच्या चाचण्या करण्यात येईल. या कार्यक्रमाचे संचालन व आभार सम्राट दाल मिलचे अध्यक्ष आशिष दिघाडे यांनी केले. यावेळी प्रयोगशाळा तंत्रज्ञ अनिरुद्ध गाडे, सिद्धार्थ सुरोशी, प्रयोगशाळा सहाय्यक निखिल दिघाडे, पराग शर्मा, विक्की कायकाडे, रेणुका कायकाडे, सोनू गाडवे, अक्षय दिघाडे यावेळी उपस्थित होते.